मासे जातात.
मित्रांनो हे बघा, ही काळी होती, एवढी मोठी काढला ना काळी, तोंडात पाणी जाईपर्यंत सोडला नाही, शेवटी काढला ना ती काळी. आपल्या छोट्या खिलाडीनं पण एक काळे पकडला ना, छोटी अशी पकडला ना, पण पकडला ना त्यांना, पहिली सुरुवात केला ना त्यांना पण.
या
तर मित्रांनो बघा, ही दोन तीन तासाची ही मेहनत आहे
केवढी बिट्टू
आणि खरोखर एवढी भरपूर अशी मेहनत लागता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar kokani mulga YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर दिवसान आग्रात चाललेले आहोत माशाक रात्रीचे. तर भरपूर दिवस आग्रातले मासे पण खाल्लेले नाही हो. तर चाललेले आहो आज आग्रात. तर चला जाऊया सर आग्रात. मित्रांनो आत्ताच आम्ही आग्रात आलेले आहो. तर आपल्याबरोबर प्रथमेश खानवेलकर पत्या आणि आपलो गीतेश पावसकर जो मासे पकडण्यात माहिरा.
काकांना सांगितलं मी तुला.
आत्ताचे आत्ताशीच आता आम्ही आग्रात उतरलेले आहो. तर बघूया, अजून काही सुरुवात झालेली नाही.
असं तो असतो.
आणि आपल्याकडे एक छोटो खिलाडी पण आलेलो हा, अकू आकाश राऊत आलेलो हा. तर बघूया. मित्रांनो पहिली चिंगळान सुरुवात झालेली आहे. हे बघा, चिंगूळ छोटासा असा भेटला, पण एक भवानी झालेली आहे. तर अजून तिकडे प पत्त्याक आणि अकूक काय लागलेला नाही आहे. पण मित्रांनो पहिलीच काळाईचा काळाईची भवानी झालेली आहे, म्हणजे काळाई लागलेली आहे. हे बघा, मीडियम साईजची काळाई लागलेली आहे.
बरी आहे, मोठी
हे बघा, सुरुवात तर झालेली आहे, तर हळूहळू भेटणार मासे. पुन्हा एकदा काळे लागलेली आहे. हे बघा, हे बघा, झाली आता सुरुवात होता.
अरे उतानी पडलं होतं म्हणजे मेलो काय.
तर मित्रांनो आता एक मासो लागलो तर गीतूक वाटला की तो मेलेलो हा, पण तो जिवंत होतो.
केवढं हलत शेपटो पकडलं पहिले.
खरोखर मोठो एक जोकच झालो ह्यो. हे बघा ह्यो मासो होतो. खंयचो हा गीतू मासो ह्यो?
उरलं
तर कुर्लस मासो होतो तो, म्हाका वाटता झोपलो होतो ना, हात शेपटीक लावला तरी पण तो काय हल्लो नाही
तात्या शेपटी पकडल्या हातात, फडफड सोडून दिलं.
आणि पण शेवटी पकडला ना ते का त्या माशाक. तर मित्रांनो एक मोठी अशी काळी आहे.
मोठी अशी हवा की लहान
ए सागर, जरा हे ना सागर, गाडीच्या पुढे ये इकडे लवकर. सागर लवकर ये.
गेलं सागर, घालवलं होतं,
तर मित्रांनो हे बघा एका वेळी त्यांना दोन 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 असे काळे काढला ना, एक अशी <clears throat> मोठी अशी काळे काढला आणि खरोखर तोंडात पाणी जाईपर्यंत त्यांना शेवटी काळे सोडला नाही.
गेलीच होती. केवढी मोठी आहे.
हे बघा तुम्हाला साईज दाखव त्याची, खरं कमाल केला.
हे काढून फायदा नाही, काही नको काढत, वर काढी नंतर.
भरपूर अशी मोठी आहे, म्हणता नंतर काढूया. आपल्या छोट्या खिलाडीनं पण एक काळे पकडला ना, छोटी अशी पकडला ना, पण पकडला ना त्यांना. पहिली सुरुवात केला ना त्यांना पण.
सागर पळत होती, हातान पकडलं, शेवटी हातान ढकलले.
मित्रांनो हे बघा ही काळे होती, एवढी मोठी काढला.
ते जास्ती चप्पल नसता, जे बारके जेवढे चप्पल असतं एवढं नसतं चप्पल. दगडी होता काय खाली दगडी होत काम नाही.
दगडात मारू अक्कू सारखा अक्का हवा.
नको, व्यवस्थित बघ, उगत तरी
तर मित्रांनो पुन्हा एकदा काळे काढला ना,
उगत तरी फिरू नकोस, व्यवस्थित बघत चल. पायाखालीच असते, दिसणार नाही ह्याच्यात.
बघा मित्रांनो एवढी काळे काढला. तर मित्रांनो या आग्रातलो कोनो कोनो तो आपल्या गीतूकच माहीत असत, बाकी असं माका वाटत नाही कोण एवढं माहीर हा या आग्र्यातलो मासे पकडणारो.
आता इकडनं पत्या येऊन पण गेलो होतो, पण आता पुन्हा हे बघा दोन आहे त्यांना मासे काढला.
चिंबोळ
आता बघा चिंगूळ भेटला, हे बघा छोटासा भेटला. मित्रांनो पुन्हा आता दुसरी एक आपल्या अकून काळे काढला ना, तो पण मासे पकडण्यात दिवसा माहीर राहतो. दिवसाचे मासे मासे जास्त पकडता, बापसावर येतात आपल्या. सुंदर अशी मीडियम अशी काढला ना काळे. तर अक्कू तुझा चालू ठेव, आज ते का भेटतातच मासे. मित्रांनो जेव्हा रस्त्यावर होतो ना तेव्हा भरपूर अशी थंडी लागत होती, आणि जेव्हा पाण्यात उतरल्यावर एवढा काय वाटू वाटत नाही. आणि पाण्याच्या बाहेर गेल्यावर बरोबर थंडी लागता.
आता तू जाम मारला ना. फिरलोच होतो रे कुठे गेलो
ते बघा मित्रांनो मासे असे उडी पत्यान कुर्लस मासो पकडला होतो, त्याच्या झाड्यातनं जात होतो, उडी मारला पण तरी पण त्यानं पुन्हा झाड टाकला ना त्याच्यावर.
तू राणीच्या बॅटरी माझ्याजवळ मारला.
तेवढंच
खरोखर कुर्लस मासे भेटतात, तीन चार मासे लागलेत दोघांका पण.
तू
मित्रांनो आपल्या पत्या भावाने काळे काढला ना, हे बघा मीडियम साईज आहे.
चांगलं नुसते नेऊन कापायचे. दोन्ही लाईन हार्बर लाईन पण घेतलं तिथं. ह्या काय ह्या नवी खूप काय करता तो
काय झालं?
आता मेच नको राहून देतो. थांब करू नको, मासे जातात.
तर मित्रांनो हे बघा पुन्हा एकदा काढला ना एक पाव किलोची तरी काळे काढला ना.
आता पता पता काय
दोन पत्या
माका तरी एक देऊ
आता मोठा काय
असा तुका माझा माहिती. दोन्ही धाक दोन्ही धाक
दोन्ही पकडले.
आणि खरोखर मित्रांनो एकाच वेळी दोन दोन काळे पकडला ना, ह्या पत्याक जमला नसता एका वेळी दोन काळे पकडूचा.
माझा दादा आखा दाखव एकदा.
त्याचा आका पण हा ना तर वेगळाच हा,
लाईन.
आणि ती स्टाईलच वेगळी आहे. तर मित्रांनो आपल्या पत्त्यानं आज कुर्लसवर जोर घेतला ना, मोठं असं कुर्लस काढला ना.
आज जरा मनासारखे मासे भेटतात. मगाशी पत्याक बोललं होतं की तुझा काम नाही हा, दोन दोन काळे पकडू जा, तर त्यांना त्या मनावर घेतला ना. हे बघा एक तर दिसता, हां दोन काळे काढला ना, खरोखर त्यांना मनावर घेतला आणि जे दोन काळे होते ते दोन काळे काढून दाखवला ना त्यांना, खरोखर एका मानूक हवा.
जेव्हा अख्खा आत जातील तेव्हा.
तरी पण त्याका विश्वास नाही की जोपर्यंत म्हणता त्याच्या आक्यात जातील तेव्हा समजायचे.
ए बटा वर नको ना.
बघा मित्रांनो, दोन काढला काळे टाकलान पण पिशवीत. म्हणजे आता
अक्कू रांडीच्या पुढे तिकडे दिसले नाही वाटतं मग.
तर मित्रांनो आज काय जास्त अशी मेहनत करूक लागली नाही, कारण भरपूर दिवसान आले होते ना, त्यामुळे मासे असे भेटले चांगले असे.
अक्कू आता बिंदास मारायचा, पोटा इकडे पकडायचा उचलायचा. खड्डे ते माझ्या खड्ड्यात बघ. हा गो खायचा हातात भेटतो तू. हे पट्या काळे बघ, पळता बघ, पळता बघ.
मित्रांनो आता वर आल्यावर भरपूर अशी थंडी लागू लागलेली आहे. पाण्यातनं आल्यावर थंडी अशी भरपूर लागता. तिघांका पण असे भरपूर असे मासे भेटले आहेत, म्हणजे कोरड्यापुरते भेटले आहेत.
आज विद्युत सोडून
आणि गीतूचो जरा विषय वेगळो हा. गीतूचा कसा तर माझा पण बघू लागता ना, कारण माका पण मासे देताना तो, त्यामुळे त्याका जरा जास्त बघू लागतं मासे.
ते आमची नेहमीची जत्रा
आणि त्याचा म्हटलं असतं तो त्याका जास्त भेटले तर मासे तो असे वाटूनच टाकता, एवढे मासे भेटले त्याका.
चालतं. हो हो. आणि ते दाखव नको. आणि ते दाखव नको.
तर मित्रांनो बघा ही दोन तीन तासाची ही मेहनत आहे
केवढी भेटते बघ.
आणि खरोखर एवढी भरपूर अशी मेहनत लागता. त्यांका एवढे मासे भेटले नाही आहेत, पण गीतूकच एवढे मासे भेटलेले आहेत. तर मित्रांनो आपल्या एवढे असे मासे दिला ना, तर घरी जाऊन व्हिडिओचं एंड करूया आपण.
तुका हे किती ते की तुका ते.
मित्रांनो आपल्या गीतू भावानं आपल्या काही एवढे मासे दिला ना तर त्याचे खरोखर आभारी आहोत आपण. आणि आपण आता व्हिडिओचो एंड करतो आहोत. तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच ह्यो व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक, शेअर आणि Sagar kokani mulga यूट्यूब चॅनल का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत लवकरच. तर धन्यवाद.